यांचा स्मृतिदिन या ठिकाणी आयोजित करण्यात आला. महाराजांनी या ठिकाणी त्यांच्या प्रवचन सेवेतून, कीर्तन सेवेतून यथोचित मार्गदर्शन केलं. महाराज, खरोखर तुमचं या ठिकाणी कीर्तन ऐकून माझ्या ज्ञानाप्रमाणे जो सुरुवातीपासून तुम्ही कीर्तनाचा या ठिकाणी रागदारी धरली, ज्या रागात तुम्ही हे कीर्तन सादर केलं तो रागामध्ये शेवटपर्यंत त्या रागात तुम्ही कीर्तन या ठिकाणी त्या कीर्तनाची सांगता केली. त्या कीर्तनाचा राग कुठला होता महाराज? आपण जे कीर्तन या ठिकाणी केलं त्या कीर्तनाचा राग कुठला होता का तुम्ही त्या रागामध्ये शेवटपर्यंत ते कीर्तन तुम्ही ओढीत नेलं? म्हणजे खूप छान वाटलं या ठिकाणी. आणि आमच्या येथील जे गावामध्ये अनेक ग्रस्त आहेत या ठिकाणी, त्यांनी सांगितलं का अण्णा या महाराजांचा कार्यक्रम आपल्या कुठेतरी गावामध्ये त्यांचा आयोजित करा, नक्की महाराज तुम्हाला आमच्या गावात कुठे ना कुठे संधी नक्की या कीर्तनाच्या रूपाने देऊ. या ठिकाणी यशोदा माता आणि सुदाम डोळस यांचं जे कष्ट आहे त्या कष्टातून त्यांनी ही जी संसाररूपी फुलं म्हणजे राकेश आसन, संतोष आसन, पाच सहा भाऊ यांनी यांच्या कष्टाने हे या ठिकाणी आज हे सर्व फुलवलंय हे महाराजांनी सुद्धा सांगितलं. आणि खरोखर गरिबीतून प्रपंच करून ही त्यांनी वेल वाढवलेली आहे. आणि खास करून सोरे सर, मी अभिनंदन करेन. हा निधी कुणाच्या माध्यमातून आला हे सांगणार मला नाही माहिती, परंतु हे सेडची जे या ठिकाणची व्यवस्था केली बौद्धजन वस्तीवर, खरोखर त्यांचे सुद्धा या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि ह्या कार्यक्रमाला बेलेगावातील असंख्य सर्व स्तरातील जी मान्यवर व्यक्ती या ठिकाणी उपस्थित राहिल्या त्यांचे मी या ठिकाणी सर्वांचं अभिनंदन व्यक्त करतो. आणि आलेल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी जेवणाचा असा यथेच्छ कार्यक्रम ठेवलाय, जेवल्याशिवाय कुणीही जाऊ नका अशी सर्वांना या ठिकाणी नम्र विनंती करतो. या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी नम्र विनंती करतो. आणि आमच्या माझ्या वतीनं व संपूर्ण बेलेगावच्या वतीनं यशोदा माता सुदाम डोळस आणि सुदाम कोंडाजी डोळस यांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. रामकृष्ण.